मला काही वेळा वाटतं, आपण स्वामींना ओळखतो, पण त्यांची लीला ओळखण्यात कमी पडतो. खरंच स्वामी कोण आहेत?
ताई, स्वामी म्हणजे कुणी योगी, एक तपस्वी नाहीत. स्वामी म्हणजे साक्षात परब्रह्म, पण माणसात वावरणारं प्रेमरूप. ह्याचं एक सुंदर उदाहरण आहे अक्कलकोटच्या सुरुवातीची लीला.
सांग ना दादा, काय झालं?
स्वामी प्रथम अक्कलकोटमध्ये आले, खंडोबाच्या मंदिराजवळ. तिथं त्यांनी 3 दिवस उपाशीवास केला. कुणी ओळखलंच नाही. 3 दिवस परब्रह्म उपाशी होतं.
3 दिवस कुणी विचारलंही नाही? किती कठीण क्षण असतील ते.
पण त्याचं दुःख नाही स्वामींना. ते त्या ठिकाणी लीलारस पसरवत होते. आणि मग आला अहमद अली खान, एक मुसलमान रिसालदार. स्वामीला पाहून हसून म्हणतो, "हुक्का पिपा का?" आणि देतो एक रिकामी चिलीम.
वेडेपणा! पण स्वामी काय म्हणाले?
तेच तर स्वामी, "हो, मी हुक्का पितो," इतकं म्हणून त्यांनी चिलीम ओढायला सुरुवात केली. आणि काय गजब लीला! चिलीममधून धूर निघायला लागला.
धूर? खरंच? पण ते तर रिकामी होती ना?
हो, पण ताई, स्वामींच्या हातात जे काही येतं ते त्यांचं साधन होतं. ही चिलीम म्हणजे जगाची शंका, अविश्वास. आणि स्वामींनी तिच्या हातून विश्वासाचा धूर प्रकट केला.
म्हणजे तो फक्त चमत्कारच नव्हता, तर तो एक बोध होता.
अगदीच. रिसालदारच्या मनात तो धूर झिरपला. त्याला वाटलं, हे कोणी वेडे नाहीत, हे कुठले तरी दैवी पुरुष आहेत.
पण स्वामी उपाशी होते ना? मग पुढे?
हो, जेव्हा रिसालदाराला कळलं की स्वामी 3 दिवस काही खाल्लेलं नाहीयेत, त्याने स्वामींना चोळप्पाच्या घरी आणले. स्वामींचे तेज बघून चोळप्पा भारावला आणि चोळप्पानं सुद्धा भक्तिभावानं भोजन वाढलं. पण जेवण सुरू करण्याआधी स्वामींनी रिसालदाराला म्हटलं, "माझ्या ताटाला हात लाव."
पण तो मुसलमान होता. त्याला अवघडल्यासारखं वाटलं असेल ना?
हो, तो गोंधळला आणि म्हणाला, "मी मुसलमान, तुमच्या ताटाला हात कसा लावू?" पण स्वामी म्हणाले, "अरे, तुझ्या हाताने चव येईल, माझं ताट तूच सजव."
स्वामींचं ताट म्हणजे प्रेमाचं मंदिर आणि त्यांनी धर्माच्या पलीकडे पाहिलं.
हो ताई, स्वामींसाठी माणुसकी, प्रेम हाच धर्म आहे. त्यांनी त्या दिवशी हात लावायला लावला, पण प्रत्यक्षात त्यांनी त्या मनाला हात लावला जो अजून भेदभावात अडकला होता.
दादा, मला समजलं. स्वामी जेवायला नाही आले होते, ते भेदभाव मिटवायला आले होते.
अगदी खरं. ती चिलीम आणि ताट हे दोन्ही वस्त्र नाहीत, ते बोध होते. चिलीम म्हणजे रिकामं मन, स्वामीच्या स्पर्शानं विश्वासानं भरतं. ताट म्हणजे आपली अंतःकरणं, जे फक्त प्रेमानं भरतात.
दादा, नक्कीच आपलं अंतःकरण ह्या ताटासारखे सजवूया, जिथे कोणताही भेद नाही, ज्यातून फक्त स्वामीभाव आणि कृपा ओसंडून वाहील.
तेच तर स्वामींचा उद्देश आहे, भक्ताच्या अंतरंगात प्रेमाचं ताट सजवणं.
धन्यवाद दादा, खूप छान वाटले. आणि हो श्रोते हो, यासारख्या स्वामीलीला ऐकायच्या असतील तर स्वामीवाणीच्या Swami Bhakti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.